तर हे बघा, इलाव आपण आता देवगड चांभार घाटी भाटीवर इलेला आहो आणि लिलाव चालू हा. आणि आता मासे बघूया आपण दोन तीन ठिकाणी आधी हे करूनच नंतर बघूया. तकडी श्रावणी त्या साईडने जाऊ काय होता ना.
मी काय खाशाल ते घेवा.
काय घेऊया? मोरी बिरी पण आधी बघा, त्या साईड का मोरी हा. दादाक सांगा लगेच आधी घेऊ नको काय. सारंगी आधी. तू विचार श्रावणी काकी. हे बघा, हय लिलाव चालू हा पूर्णपणे. सगळे मासे आता अकडे घेऊन झाले हा. आणि काकी असत आपले आणि अकडे फुल धुमशान चाललेला असा. माझा आवाज कितपत तुमका ऐका घेता या माका माहिती नाही हा. अकडे पूर्ण लिलाव चालू हा. अकडे तुमका ऐकाक तर काय येणार नाही हा. फुल ऑन पॅक हा. बघा, हे फेटा असत. जेवढा दाखवूक गावतं तेवढा दाखवतोय. म्हणजे आज कसं स्पेशली व्हिडिओ करूसाठी इलाव नव्हता, आमच्याकडे पाहुणे इले आहेत त्याच्यासाठी मासे घेऊन म्हणून इलाव. तर म्हटलं आत घुसूया आणि तुमका दाखवूया काय काय कसा काय असतात हा. मी बोललेलं तर काय ऐका येणार नाही, तुम्ही फक्त बघून घेवा. हैना जे मासे घेतात त्याच्यानंतर मग हे रिक्षा वगैरे करून ते मासे घेऊन जातात. ही वाम बघू शकतास केवढी आहे.
1500.
काय घेतास? अरे मी जरा शूट करून इलो त्याकडनं. चिंगळा घेतात. कितीची घेतलास? ताईनू काय ती लावून द्यावा व्यवस्थित. ओके, एक पिशवी देवांशकडे द्यावा पिशवी भरून. चिंगळा पण मस्त मोठी मोठी. तुम्ही हय येताच ना तुमका मासो चांगलोच मिळतलो. म्हणून तर आम्ही हयच येता तुमच्याकडे घेऊ. हे बघा चिंगळा घेतलेली आहेत. हे किती सांगतात? काय ते कमी करा. छोटी जाती. आमका लोकल वाल्यांका कमी करा. सौंदाळे असं. हे कितीचे?
आता खुश तीन एक्स्ट्रा दिले.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
ही फाटी मोफत सांगितलं 2000 रुपये. ही फाटी 4000 रुपये. सांगे नको आधी चिंगडा वाटून घे.
आणि अकडे फुल धुमाकूळ चाललेलो असा अजून. चल हे बघा श्रावणीन आता चिंगळा घेतलेली आहेत, म्हणजे दादान घेतल्या ना, श्रावणीन हातात घेतल्या ना. ती सोलू ह्या करूक देता. होय होय.
घे वरती सुरमई नको लावू. दादा अगदी बार्गेनिंग करता. बघा श्रावणीन ह्या घेऊन इल्या, चिंगळा घेऊन इली. आता सोलू काय देतलं? यांच्याकडे देतला.
आणि ती पण दी.
ही सगळे वहिनी ताई आपल्या ओळखीचे असत. आपल्या एक ह्या करून देतली, साफ करून. हा, मोरीची पिल्ल, सुनियारीची. हे बघा, हे ताई आहेत आपल्या सगळ्यांनी सुनियारीची पिल्ला मध्ये आम्ही पहिल्यांदा ऐकलंय नाव यांच्याकडनं. ही बघ एवढी आधी. तुम्ही भाटीत मासे घेतलास, केवढोही मोठो मासो असू दे, चिंगळा असू दे, काय असू दे, तुमका साफ करून घेवची असतील तर हे बघा बरोबर अपोजिट साईड का हय साफ करूक बसतो. तुमका मासे कापून वगैरे देतले, ते काय एकदम कमी किमतीतच देतात. त्याच्यामुळे तुमका व्यवस्थित साफ करून स्वच्छ करून तुमका हे मासो देतले. आता जेणेकरून आम्ही बघा हय दोन पिशव्यो दिलाव चिंगळ्यांच्या, थंय एक पिशवी दिलेली असा, ते आपण मासे साफ वगैरे करून घेऊया. मोठी आहे, एका फ्रेममध्ये पण बसत नाही हा. बघूया आपल्या जमला संपन्न दाखवूया ही कट करताना. बघा आता आपण ना जरा माकला घेऊ गेला. घे माकला कशी किती येते? हा, 200ची घेऊया. हे बघा काकींकडे आपण आता माकला घेत आहोत. हे एवढी येतली 200ची, एवढी येतली. आणि 100चे टाक आणि काय ते वरती लावून दे, 300ची कर. हे बघा आपण 300ची माकला घेत आहोत. तर तुमका मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, जर तुमका एकदम फ्रेश मासो होयो असात तर देवगडातच भेटतलो. देवगडात येवा, लिलावाक येवा, 4 वाजता लिलाव असता दुपारचो. त्याच्यानंतर तुम्ही येवा, तुमका हय व्यवस्थित मासे मिळतले. आणि हे बघा हे वहिनी असतले, ह्या वहिनीकडनं घ्यावा, मासो चांगलो असता यांच्याकडे. आता आपण या साईड का दिला कट करू का. आता माकला पण गेली, माकला पण साफ करू देता श्रावणी. वहिनीनी सुरुवात केल्याने चिंगळा साफ करू, चिंगळा साफ करू. हे दोन पिशव्या आपले चिंगळ्यांचे आहेत आणि हे माकला दिलेले आहेत.
तुमची बघा देव.
काय आता सरंगे यावरती खाली काय?
आणि या साईड काही बघा सुरमई कट केली जाता. हे बघा, हे जिते आहेत.
ते पण साफ.
हे कट करतात सुरमई बघा.
तुम्हाला पिशवी लागेल ना हो? मोठी आहे पिशवी.
तिच्याकडून घेऊन या छोटी.
आणतो.
कशाला पाहिजे वगैरे? म्हणूनच विचारते, बघा जरा विचारा जोपर्यंत ह्याचे पीस करते. कसं करू, सरळ करू की शिरस्त्रीम करू? अजून दोन तुकडे करू? घरात खाऊचे असले कसे? तेवढंच आहे, बाकी मागे गेलेलात ना तुम्ही. होय होय, मग ओळख वहिनी आता येऊन गेलेली ती.
हे बघा, ऑलमोस्ट आता कट करून झाले. तुम्ही हायपर लॅप्समध्ये बघितलं असतलास. त्याचा डोक्याचा सार पण भारी होता, डोक्याचा सार वगैरे मस्त लागतं. हे बघा, हय ह्या कट करी होते माकला, माकला साफ करून कट करून घेतात.
ते दोघी जणी बसलो मेली, त्यांचे स्कॅनर होत, त्यांच्यावर मारा.
<laughs> फक्त माकला रवलीत घेऊची.
माझ्या फक्त माझ्या मार.
आणि जर तुम्ही टायमिंगवर पोचत नाही आहात, जर तुमका येऊक लेट होता किंवा काय होता, तरी पण घाबरायचा नाही, तुमका मासो मिळतलो. हे बघू शकतास किती मासे आहेत ते. म्हणजे लिलाव संपलो तरी तुमका मासे मिळतले. बघा, हे आता ज्यांनी ज्यांनी विकत घेतले ते ते आपल्या आपल्या गाडीत या भरून बर्फ बिर्फात टाकून हे जातले. सगळीकडे मासो येऊ जातलो आता आहे ना. आणि बघा, हातावर सरंगो पण बघा, सरंग्याचा पण या साफ केला होता. आणि सरंग्याची वरची जी खवला ती काढली जातात ती बघा. नाही नाही, आमच्या आहे ते.
इकडे मासे आणून सोडून हे छोटे बोटी होते बघा हे, तर ते आता परत मोठ्या बोटींकडे चालले. या छोट्या बोटीतनंच हे मासे आणले जातात. हे जे जातात बघा, ह्याच बोटीतनं हे मासो इलो आणलो जाता. ते आता चालले, परत चालले. अजून झूम आता काय बघूया. ते बघा, हे आता अकडी चालले आहेत आणि एक अकडी चालले आहेत. अशी रिंगमध्ये कट करूक सांगितलेली होती आणि त्याच पद्धतीने काकीन कट करून घेतल्या ना.
याची चिली बनवूक येता, फ्राय करूक येता.
चिली चिली
बाय घर श्रावणी
श्रावणी, श्रावणी आता बघूया काय बनवतात आता.
श्रावणी चिली बनवताना येता काय बघी आहे. नाही तर मोबाईलवर आपलं काय काय टाकीत राहत, ह्या बनवलंय ता बनवलंय.
श्रावणीन पिशवी भरल्यान पुरी हा. चला चलो.
बाजू बाबा.
तर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलं असालच की आपण या सगळ्या भाटीवर खरेदी वगैरे केला. तर आई आता सगळं स्वच्छ करून घेता.
कोलंबी का सगळे?
कोलंबीचे 3 पिशव्या आई.
हा ते
हा, एक माकुलची हा आणि एक ह्याची सौंदाळ्याची. कोलंबी सगळी एकत्र टाका.
<laughs> आहे
हे बघा आई मस्त आहेत ना कोलंबी. ती रवा द्या, ती भाजूची. आई हे बघा स्वच्छ धुवून घेता. आता काय काय ह्याचा करतला होता सगळा तुमका ह्या बघूक मिळतला या व्हिडिओत. पिशवीतली कोलंबी आता आई बाहेर काढून घेता.
सुरमई बिरमई आणायची काय
सुरमई का कायमच खातात ना, म्हणून ती ह्या घेतल्या नाही.
कोलंबी.
आणि
आमचो वेगळो विषय आहे तो घेतल्यामध्ये.
काय म्हण संकेत सावंत संकेत नाही सातशे आम्ही जेवण नसला तरी आम्ही
दोरे
सगळ्यातले.
हो
हा.
दोघे काढायला सांगितले तिने मला वेळ
मी काढते. मामा
ते बघा जास्त कोलंबी असल्यामुळे त्यांनी आतलं दोरो काढीत बसले नाहीत. आता ह्या आता यांका काम लागलं आहे घराकडे,
मला.
तर दोरे काढूक बसलेत.
पिता कुठे बघितला?
हा हे बघ.
ते बघा कामाक ह्यो धागो असताना आपल्या आम्ही नाही खायत तो. कशा खात नाही श्रावणी तो? पोट वगैरे खराब होता.
हो, ठेव ना कळशी गॅसवर.
हे कोणतरी गेला श्रावणी तकडी.
आज आराम जीवा.
ते बघ, ते बघ, तकडी आता
इथं मारा ते का चपला.
झालेले आहेत. हे जे हत असे शेपटी ठेवलेले हे फ्राय करूसाठी, पण जास्तच फ्राय करू घे.
जास्तच नको, नेमके नेमके घेऊया. कशा माहिती आहे, उद्या घेऊन तर परत यावा ना आता.
परत चाकण्याक नाही जातले ना ते.
हे सगळा व्हिडिओत घ्यायचा.
हो.
नुसतं बघून बघून.
मी आपल्या काय त्यांका जातील ना चाकण्या, आपल्याक काय करूचा, आपल्याक जेवणाक झाले बस झाले. अर्धो तास झालो अजून, आता अजून सोलतच होतात. वहिनीन दगडी किसूक घेतला ना खोबरा, अजून सौंदाळे तर माकला. पहिली माकला घेऊ गयो त्याने श्रावणीक मोकळा करू काय आता रेसिपी.
बघा, मग अशी आपण भाटीर जाऊन मस्तपैकी मासे खरेदी केलेले बघला असतात. तर त्याचा सगळा मॅरिनेट करून घेतला, हळद, मीठ, मसालो, आगूळ सगळा लावून ठेवलेला. आणि इकडे तांदळाचं पीठ घेऊन तेका पण मीठ, मसालो आणि हळद सगळं टाकून घेतला. आता ही कोलंबी आहेत ना ती पिठात घोळवायची आणि फ्राय करायची. त्याच्याकडे ह्याची रेसिपी चालली आहे ती म्हाकलांची. तर त्याचा तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघला असाल रेसिपी, तरी पण जर कोणाने बघला नसाल तर ह्याच्यात काय जास्त काहीच नाही हा. आपलं मसालो, हळद, मीठ, गरम मसालो आणि स्पेशल आयटम म्हणजे याच्यात स्पेशल आयटम अगे गप बसता. स्पेशल आयटम म्हणजे याच्यात काय टाकला आगूळ, सॉरी आगूळ नाही, चिंचेचो कोळ. मस्तपैकी रेसिपी तयार होतली या. सौंदळ्याची मस्तपैकी चटणी होणार.
आम्ही गेलेलो एका गाडीवर, ताई ह्या गाडीवर.
तर बघा, हे तव्यावर घातलेले आहेत, ते काढलेले आहेत तव्यावरतून. आणि इकडे मस्त परत जरा मसालो कमी पडल्यामुळे आणखी मसालो जरा टाकला. आणि कढई पण बघा खाली झाली आहे. आणि इकडे बघा साराची तयारी चालली आहे मस्तपैकी.